Raigad जिल्ह्यातील डोंगर दऱ्याखोऱ्यात माळ रान पठारावर दुर्गम भागात मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती विस्तारलेली आहे. मात्र नैसर्गिक आपत्ती, महापूर, दरड या दुर्घटनांमध्ये आजवर शेकडो निष्पाप जीवांचा बळी गेलाय. नैसर्गिक आपत्ती आणि Raigad जिल्हा असं समीकरण दोन हजार पाच पासून सुरू झालंय. सरासरीपेक्षा अधिक पडणाऱ्या पावसामुळे Raigad जिल्ह्यातील नद्यांना येणारे महापूर आणि दरडींचं भूस्खलन याची भीती नागरिकांसह आता प्रशासनाला देखील आहे. गेल्या एकोणीस वर्षात पावसाळ्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे Raigad जिल्ह्यात सुमारे दोन हजार तीनशे पाच हजार कुटुंब बाधित झाल्याचं सरकार दरबारी नोंद आहे. यापैकी तब्बल एक हजार पाचशे सदुसष्ट कुटुंबांचं पुनर्वसन करण्यात सरकार अपयशी ठरलंय. शासनाकडे प्रस्ताव पाठविले आहेत, त्रुटींमुळे प्रस्ताव प्रलंबित आहे, निधी प्राप्त झालेला नाही, भूखंड आणि निधी मिळाला आहे पण बांधकाम करण्यात आलेलं नाही, अशी बहुतांश कारणे पुनर्वसन रखडण्यामागे असल्याचा अहवाल जिल्हा प्रशासनाकडून प्राप्त झालाय. आतापर्यंत केवळ चारशे एकोणपन्नास कुटुंबांना घरं मिळाल्याचं विदारक चित्र Raigad जिल्ह्यात पाहण्यास मिळत आहे. पूर आणि दरड कोसळण्याच्या प्रकारामुळे Raigad जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या रडारवर आलाय. Raigadमधील वाढणारं कॉन्क्रीटचं जंगल, वाढणारे भराव आणि अनधिकृत उत्खनन यामुळे जिल्ह्याला पुराचा फटका आणि दरड कोसळण्याचा धोका अधिक वाढलाय. गेल्या एकोणीस वर्षात पूर आणि दरड कोसळण्याच्या प्रकारामुळे सुमारे चाळीस गावांना फटका बसलाय. या नैसर्गिक आपत्तीमध्ये महाड तालुक्यातील तेवीस गावं, पोलादपूर तालुक्यातील सात गावं, माणगाव तालुक्यातील चार गावं, रोहा तालुक्यातील तीन गावं, पनवेल तालुक्यातील दोन गावं, कर्जत आणि खालापूर तालुक्यातील प्रत्येकी एका गावाचा समावेश आहे. आपत्तीमध्ये बाधित झालेल्या कुटुंबांपैकी चारशे एकोणपन्नास कुटुंबांचं पुनर्वसन जिल्हा प्रशासनानं केलंय. यामध्ये महाड तालुक्यातील जुई बुद्रुक येथील सहासष्ट कुटुंब, रोहन बारा, दासगाव येथील सत्तावन्न, तळीये ब्याण्णव, कोंडिवते सहासष्ट, कुरळे दंडवाडी सतरा, दासगाव आदिवासी वाडी येथील एक्केचाळीस कुटुंब, पोलादपूर तालुक्यातील कोंढवे येथील पंधरा, कोतवाल खुर्द पंधरा, महाळुंगे चार, बोरावले आठ, कुटवली पाच, माणगाव तालुक्यातील न्हावे आठ, भांद्रे चार, तर रोहा तालुक्यातील वाळांजवाडी येथील आठ कुटुंबांचा आणि महादेववाडी येथील एकतीस कुटुंबांचं पुनर्वसन करण्यात आलंय. Raigad जिल्ह्यात आपत्तीमुळे बाधित झालेल्या आणि पुनर्वसनास पात्र ठरलेल्या तब्बल दोन हजार अठ्ठ्याहत्तर कुटुंबांचं पुनर्वसन करण्याची जबाबदारी जिल्हा प्रशासनाची होती. परंतु गेल्या एकोणीस वर्षात दासगाव आणि रोहन येथील बासष्ट कुटुंबांनी नाकारलेल्या पुनर्वसनाव्यतिरिक्त तब्बल एक हजार पाचशे सदुसष्ट कुटुंब आजही पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहे. यामध्ये महाड तालुक्यातील दासगाव येथील पंचेचाळीस कुटुंब, तळीये एकोणऐंशी, परमाची एकशे अठ्ठावीस, कोंडिवते अडतीस, सौ त्र्याऐंशी, कोथेरी पंधरा, शिंगरकोड मोरेवाडी येथील बेचाळीस कुटुंब, तुडील बासष्ट, मुठवली पासष्ट, मोहत सुतारवाडी येथील सदुसष्ट कुटुंब, सोनघर एकशे दोन, आंबिवली बुद्रुक पोतेरवाडी चोवीस, चांढवे खुर्द एकशे त्रेपन्न, आंबे शिवथर सह्याद्रीवाडी येथील बावीस कुटुंब, रूपवली बौद्धवाडी आठ, खैरेतर्फे तुडील सत्तावीस, चोचिंदे चाळीस, दाभोळ मोहल्ला बौद्धवाडी वीस, चोचिंदे कोड अठ्ठेचाळीस, पोलादपूर तालुक्यातील कोंढवी येथील चौदा कुटुंब, कोतवाल खुर्द अकरा, केवनाळे एकशे अठ्ठावीस, तुटवली पाच, साखर सुतारवाडी येथील चव्वेचाळीस कुटुंब, माणगाव तालुक्यातील टोळ खुर्द येथील अकरा, बापदेवपट्टी आठ, पनवेल तालुक्यातील दोधाणे सदुसष्ट, हरिग्राम सदोतीस, कर्जत तालुक्यातील एकोणसत्तर आणि खालापूर तालुक्यातील इर्शाळवाडी येथील सत्तेचाळीस कुटुंबांचं पुनर्वसन रखडले. दरडग्रस्त ग्रामस्थांशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी.
Raigad जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती पाहता Raigad जिल्ह्यातील पंधरा तालुक्याच्या सभोवताली असलेल्या डोंगर दऱ्या खोऱ्यामध्ये, दुर्गम भागामध्ये, जंगल माळरान पठारावर मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती विस्तारलेली आहे. अशातच संभाव्य दरडग्रस्त गावं आहेत. त्या गावातील अनेक कुटुंब जीव मुठीत घेऊन जगतायत. Raigad जिल्हा आणि आपत्ती हे समीकरण दोन हजार पाचपासून सुरू आहे आणि माझ्या मागं आज मी Raigad जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील केवनाळे या ठिकाणी आहे. माझ्या मागं आपण हा डोंगर बघू शकता आणि हा डोंगर पूर्णपणे भूस्खलन होऊन याची जी माती आणि दरड जी त्या ठिकाणी गावावर आली होती त्यामध्ये पाच ते सहा जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली होती. येथील नागरिक आपल्यासोबत जोडलेले आहेत. स्थलांतराबाबत आणि पुनर्वसनाच्या बाबत त्यांच्या काही समस्या आहेत, त्या समस्यांना सरकार न्याय देतोय का की प्रशासन यांना यांचं पुनर्वसन करण्यात अपयशी ठरलंय का, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. दादा, काय नाव तुमचं आणि काय परिस्थिती एकूणच आहे सांगा.
माझं नाव रामजी बाबू दाभेकर, मी ह्या गावचा नागरिक आहे. आणि ही जी परिस्थिती ज्यावेळेस हे घडलं, हे समोरच माझं घर आहे, हे प्रत्यक्ष मी डोळ्याने पाहिलं. म्हणून त्या दुसऱ्या दिवशी सं संपूर्ण शासनाच्या यंत्रणा या ठिकाणी आल्या, त्या बॉड्या आतमध्ये होत्या ढिगाऱ्याखाली, त्या काढल्या त्यांनी. पण नंतर कलेक्टर मॅडम आल्या, त्या बोलल्या, मी सांगितले खाली माळ आहे माझा, तिथं पुनर्वसन करून द्या. आणि तो माळ मी स्वतः कलेक्टर मॅडमला नेऊन दाखवला. आणि त्या त्यावेळेस तला तलाठी होता बनसोडे म्हणून, त्यांना सांगितलं मॅडमनी दोन दिवसात हे पेपर अलिबागला येऊ द्या. दोन दिवसामध्ये पेपर अलिबागला गेले, स्थलांतराची पूर्ण तयारी झाली, त्या ठिकाणी रोड बीड सगळे क- बनवलेले आहेत. पण आम्हाला त्या ठिकाणी शेड बांधल्या, शाळा बांधल्या आहेत, पण त्या ठिकाणी लाईट आणि पाण्याची कुठली व्यवस्था नसल्यामुळं आम्ही बोललो आम्हाला तिथं पाण्याची आणि लाईटची व्यवस्था करून द्या, आम्ही त्या ठिक त्या ठिकाणी राहायला जाऊ. परंतु जी जमीन माझी स्वतःची सातबाऱ्यावरती नाव आहेत, पाचशे पंधरा सातबारा आहे, त्याच्यामध्ये माझ्या स्वतःच्या कुटुंबाची संपूर्ण नाव आहेत, मला एक रुपया भेटला नाही. तरी शासनाने त्याचा विचार करावा. सा सातबारा तुम्हाला दिला, तुम्ही त्याच्यावर पुनर्वसन केलं आणि ज्या जो मालक आहे त्याला एक रुपया नाही द्यायला, हा न्याय कुठला? बस. आणि आमचं पुनर्वसन लवकरात लवकर करावं. आम्ही त्या टायमाला शिंदे साहेब पण या ठिकाणी आले होते, एकनाथ शिंदे साहेब आले होते त्यावेळेस हे मंत्रिपदावर नव्हते, पण आज त्या पदावर आहेत, तर त्यांनी पण हा विचार करावा, कारण त्या ह्या घटना जेव्हा घडल्या तेव्हा स्वतः ते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. म्हणून आम्ही तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो की लवकरात लवकर हा पुनर्वसनाचा प्रश्न सोडवा. आम्हाला या ठिकाणी हौस नाही ह्या दगडीखाली घावून मारायची. आम आमची घरं बघाल तर तुम्ही त्या ठिकाणी सागाची संपूर्ण घरं आहेत, पण मी त्याच टायमाला सांगितलं शिंदे साहेबांना की मला आम्हाला इथं राहायचं नाही, म्हणून माझी स्वतःची जमीन मी सरकारला त्या ठिकाणी दिली. त्या ठिकाणी नंतर त्यांनी काय पैसे बिशे काय काढले, पण आम्हाला एक रुपया भेटला नाही. तर तसं नको, पण पहिलं आमचं पुनर्वसन होऊ द्या, मग हा हा विचार आम्ही नंतर तुमच्या पायाजवळ आणू.
पुनर्वसनाचा प्रश्न आहे तो आता सध्या येथील ग्रामस्थांना सतावत आहे. केवेनाळे हे एक गाव नाही तर अशी शेकडो गावं महाड पोलादपूर तालुक्यामध्ये आहेत. Raigad जिल्ह्यामध्ये हजारोचा आकडा त्या संख्येमध्ये आहे. पंधराशे पासष्ट कुटुंबांचं पुनर्वसन जे आहे ते रखडलेलं आहे. प्रशासन अपयशी ठरल्याचा आकडा आहे. दादा, काय नाव तुमचं? तुमचं नाव काय आणि काय एकूणच परिस्थिती आहे, कशी घटना झाली होती, किती लोकं गेली होती आणि तेव्हापासून सरकारने तुमच्याकडे लक्ष दिलं आहे का, हे सांगा.
हे बघा, त्यावेळेला लक्ष दिलेलं स कारण का ज्या वेळेला या घटना घडल्या त्यावेळेला सर्व लोक अगदी तालुक्यातली जेवढे होती तेवढे आले होते आणि संपूर्ण लोकांनी येऊन त्यांनी आपल्या त्यांच्या स्वतःच्या हिमतीने अलिबागची होती पेन पनवेलपर्यंत सर्व लोक आलेली इथं धावून. कारण कारण या दुर्घटना घडल्या तळेपासनं ते सुतारवाडीपासनं सर्व मदत करण्याकरता सर्व आले. आम्हाला खाली नेल्यापासून आम्हाला मदत बी त्यांनी दिली, खायला बी दिलं. आता परिस्थिती अशी आहे की आम्हाला तुम्ही सांगताय सरळ खाली जा, त्या सभागृहामध्ये राहा, हे करा. आम्ही का जाऊन तिथं उपाशी राहायची का? आम्हाला नाही पाण्याची सोय नाही, आम्हाला लाईटीची सोय नाही, काय नाही. आणि आम्ही जाऊन तिथं उपाशी राहायच्यात का? म्हातारी कोतारी संडासची बातम्या नाही का तिथं? काय नाही, संडास नाहीत, पाण्याची सोय नाही, तिथं कसली सोय नाही, तर तिथं आम्ही जाऊन काय करणार? मग त्याच्यापेक्षा आम्ही जे सांगतोय, सरकार जर तुम्ही दखल घेत नसाल तर आम्ही जे आहे आहो तिथंच असलेली बरी आहो, तिथंच मरून जाऊ. तर कारण तुम्ही दखल घेत नाही, कारण तुम्हाला सांगून आज तीन वर्ष झाली तरी तुम्ही अजून दखल घेतली नाही. तर आता ह्याच्यामुळे जर घेतली अंदा या चौथ्या वर्षाला जर पूर्ण नाही केलं तर आमचा गाव स्थलांतर होणार नाही. आम्ही जिथं आहे आहो तिथंच आपली मरू आणि तिथंच राहू शकतो.
हे जे सगळं जे बांधकाम जे सगळं चालू आहे, परंतु सुशोभीकरण होतं आहे, सगळ्या गोष्टी होतात, सो सेवा सुविधा देतात, पण गावात माणसंच या ठिकाणी राहत नाही, ती काय परिस्थिती?
माणसं असणारी बघा या भीतीने ज्याच्या ज्याच्या आहेत ती चाकरमानी आहेत आणि म्हातारी कोतारी फक्त इथंच आहेत, म्हातारी कोतारी फक्त इथं आहेत.
शेतकरी काय करतात?
आता शेतकरी ज्याची शेती आहे ती आपली ज्याची दोन ढोरं आहेत ते वाड्या घोड्याकडे जात आहेत, ती आपली त्यांची ती स संरक्षण करतायत. आणि जी शेती आहे, कारण आमचं समतं जीवन इथं आहे ह्या गावामध्ये केवनाळे. आज प्रतापगड आहे, प्रतापच्या पायथ्याला आम्ही इथं आज केवनाळे गाव आहे.
प्रतापगडच्या पायथ्याला आम्ही केवनाळे गावा इथं आज वसाहत वसलेली इथं आहे. परत आज व वसाहत वटली वसले आणि तिथून आम्ही इथं आज किती पिढ्या गेल्या असतील. पण देवगायोगाने ही दरड कोसळली आणि देवगायोगाने दरड कोसळल्यामुळं आज आमची जीवितहानी झाली. त्याच्यामुळं आम्ही संपूर्ण गावानी की असं की एक गेला तर आपण इथं थांबणं नाही, म्हणून आम्ही प्रत्येकाने निर्णय तो घेतला. आणि आम्हाला तुम्ही सरकारने दिलाव की तुम्हाला तीन गुंठ आम्ही जागा देतो आणि तीन गुंठ्यामध्ये आम्हाला तुम्ही राहू शकता, तुमची ढोरं राहू शकता, तुम्हाला परसावा नाही, तुम्हाला सर्व आहे. त्यातनं त्यातलं बी काय नाही. आता एका गुंठावर आली म्हणजे जागा नाही, तुम्हाला काय करणार आम्ही, तिथं आम्हाला जागा मिळवून देत नाही. तर जागा बी आम्हाला नाही, आम्ही एका गुंठावरती दिलं बाई एक गुंठामध्ये, मग आता एका गुंठामध्ये आम्ही तिथं काय जाऊन करायची, आमची ढोरं बांधायची का आम्ही माणसांनी राहायचं का आमचा संसार तिथं थाटायचा? कारण आजूबाजूला दुसरा माणूस आला म्हणजे त्या आम्ही काय करू शकतो तिथं, आम्ही काय करू शकतो तिथं. बरं आज आमची शेती बाती सर्वीवर आज आम्ही तिथं उचलून गेलो तर आम्हाला बाहेर पाडायची सुद्धा चोरी आहे आजूबाजूला. काय नको लाकूड तोडायला कुणाचं, नको फाटं काढायला, नको कुणाचं काय नाही, कारण जमीन आहेत दुसऱ्यांच्या, आमच्या तिथं मालकीच्या नाहीत. मालकीच्या जमिनी होत्या ते त्यांनी दिल्या आणि आजूबाजू राहिलेल्या या दुसऱ्याच्या आहेत. तो आम्हाला त्रासच होणार आहे तिथं, मग आम्ही काय करायचं तिथं तरी जाऊन.
सरकारला काय आपली शेवटची मागणी आहे?
मग मुख्यमंत्र्यांना एवढीच मागणी आहे की तुम्ही आज मुख्यमंत्री आहात तर तुम्हाला एवढंच सांगतोय की ही दखल लवकरात लवकर घेऊन आणि असणाऱ्या पुरस गावामध्ये पुनर्वसन आणि होऊ द्या आणि लवकरात लवकर ही घरं बांधायची ही तयारी करा.
मुख्यमंत्री
आणि त्या शासनाला जे दोन रुपये कमी पडली ते तुम्ही काय नाही काहीतरी कुठून का व्हायना पण त्याला वाढवून आणि तुम्ही मदत करा आणि मदत करून ती घरं त्यांची दोन गुंठ्यामध्ये झटझटीत अगदी त्यांना तयार करून द्या. आणि मग असणाऱ्या शासन आम्हाला नोटीस येतील काय येतील मग आम्ही आहे, आम्ही न राहू मग आम्हाला तुम्ही सरकार तुम्ही बांधलेलं आम्ही राहू शकतो. पण आम्ही आज तुम्ही काहीच नाही तिथं आणि आम्हाला सांगताय जा जा, आम्ही कुठं जाऊन राहू, आम्हाला आधारच काय नाही तिथं राहायला. म्हणून सरकारला एवढं एकनाथ शिंदे सरकारला एवढं सांगतोय की आज तुम्ही जर तुमचा शब्द आम्ही मानलं नाही तर मग बघा, पण तुम्ही शब्द नुसतं तिकडे तालुक्यातनं काढता येऊन इथं येऊन आम्हाला सांगता येऊ, कारण तुमच्या नोकऱ्या तुम्हाला जागवायच्या आहेत, तसे आम्हालाही आमचं जीवन आम्हाला जागवायचं आहे. हां, आमचंही जीवन आम्हाला जगवायचं आहे, आम्हाला नको जीव आमचा काय असा नाही. हां, आम्हालाही जीवन आमचं जगवायचं आहे. तसं तुम्ही तुमचं करते कामं तशी आमची कामं मग जाटचीशी केलं तर आम्ही बी खाली येऊ शकतो आणि राहू शकतो तिथं. हां, हे लवकरात लवकर पूर्ण करा काम आणि वाढवून पैसे जे दोन हजार दोन लाख म्हणता येऊ ते दहा लाख करा.
हेच तुम्हाला सांगणे, दहा लाखाची मागणी करा आणि ती घरं लवकरात लवकर तयार करा, शेतकऱ्याला समाधान होईल.
एकूणच आपण बघतोय की या ठिकाणची जी लोकं आहेत असे Raigad जिल्ह्यातल्या दरडप्रवण क्षेत्र भागातील, आपत्तीजन्य भागातील किंवा महापुराच्या ठिकाणची जी लोकं आहेत ज्यांचं पुनर्वसन करणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र अनेक काही प्रशासनाच्या त्रुटीमुळं किंवा इतर काही गोष्टींमुळं त्यांचं पुनर्वसन रखडलेलं आहे. त्यामुळं वारंवार तळईसारखी असेल, साखर सुतारवाडी असेल, केवनाळे असेल किंवा इर्शाळवाडीसारख्या दुर्घटना घडतात आणि मध्यरात्री संपूर्ण प्रशासनाची आणि संपूर्ण सरकारची जी आहे ती यंत्रणेला या ठिकाणी धाव घेऊन मदत कार्य करावं लागतं. परंतु अशी वेळ उद्भवूच नये, लोकांचे जीव सुरक्षित राहावेत याच्यासाठी महत्त्वपूर्ण असा निर्णय घेत आणि जलद गतीनं या सरकारनं यांचं पुनर्वसन करण्याकडं लक्ष वेधलं पाहिजे आणि प्र कृतिशील कारवाई देखील केली पाहिजे अशी मागणी येथील संतप्त नागरिकांनी केल्याचं दिसतंय. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, Raigad, Konkan.